पुढची बातमी, विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमदार Ganpat Gaikwad यांचं मतदान चर्चेत राहिलं. भर पोलीस ठाण्यात गोळी झाडणाऱ्या आणि हत्येचा प्रयत्न करणाऱ्या Ganpat Gaikwad यांना मतदानाला परवानगी दिली जाऊ नये अशी मागणी विरोधकांची होती. मात्र निवडणूक आयोगाच्या परवानगीनंतर त्यांनी मतदान केलंय. त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
भाजप आमदार Ganpat गायकवाडांचं मतदान. मतदानाच्या परवानगीवरून विरोधक आक्रमक. गायकवाडांना वेगळा न्याय कशासाठी? विधान परिषद निवडणुकीच्या मतदानावरून विधिमंडळात राजकीय घमासान पाहायला मिळालं. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नेत्यावर गोळीबार केल्याप्रकरणी तुरुंगात असलेले भाजपचे आमदार Ganpat Gaikwad मतदानासाठी विधिमंडळात आले आणि विरोधकांनी हल्लाबोल केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री अनिल देशमुख आणि काँग्रेसनं गायकवाडांना मतदान करण्यावर आक्षेप घेतला. त्यामुळे गायकवाड भाजप कार्यालयात परतले. मात्र राज्य निवडणूक आयोगाशी चर्चा केल्यानंतर त्यांना मतदानाची परवानगी मिळाली. नवाब मलिक आणि अनिल देशमुख यांना तुरुंगात असताना मतदानाची परवानगी दिली नसल्यानं सत्ताधाऱ्यांकडून अन्याय केला जात असल्याची टीका विरोधकांनी केली.
हा आपण विचार करणं गरजेचं आहे आणि जे आम्ही सतत सांगत आहोत की लोकशाहीला धोका आहे बघा, ह्याच्यात सर्वांना न्याय समान पाहिजे, हे लोकांसमोर आहे. हा आपण विचार करणं गरजेचं आहे आणि जे आम्ही सतत सांगत आहोत की लोकशाहीला धोका आहे बघा, ह्याच्यात सर्वांना न्याय समान पाहिजे, हे लोकांसमोर आहे.
Ganpat Gaikwad यांनी शिंदे सेनेचे नेते महेश गायकवाड यांच्यावर उल्हासनगर पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. या प्रकरणात अटक झाल्यानंतर गायकवाड तळोजा तुरुंगात आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदान करण्यासाठी ते तुरुंगाबाहेर आले. यावरून विरोधक चांगलेच आक्रमक झाले होते. काँग्रेसनं निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. लोकप्रतिनिधी कायद्यातील तरतुदीनुसार Ganpat Gaikwad मतदान करू शकत नाहीत असं काँग्रेसचं म्हणणं होतं. निवडणूक आयोगानं गायकवाडांना परवानगी देताना राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर जिल्ह्यातील माजी आमदार रमेश कदम आणि उल्हासनगरचे पप्पू कलानी या दोन प्रकरणांचा दाखला दिला. हे दोन्ही तत्कालीन आमदार तुरुंगात असताना त्यांना परवानगी मिळून त्यांनी मतदानाचा हक्क बजावला होता. तसंच Ganpat Gaikwad यांची आमदारकी रद्द झालेली नाही किंवा कोर्टानं अद्याप शिक्षाही सुनावलेली नाही, त्यामुळे त्यांना मतदान करता येईल असं राज्य निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं. गायकवाड यांनी मतदान केल्यामुळे भाजपला मोठा दिलासा मिळालाय. दुसरीकडे विरोधकांनी मात्र सत्ताधारी आमदाराला वेगळा न्याय का यावरून महायुती सरकारवर प्रहार केलाय. निवडणूक आयोगाची भूमिकाही वादाच्या भोवऱ्यात सापडली. आगामी निवडणुकीत विरोधक हा मुद्दाही तापवणार हे निश्चित. Bureau report, Saam T V news.